नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बँक ऑफ बरोडामध्ये लोकल बँक ऑफिसर या पदाकरिता नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता या जाहिरातीमध्ये सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओद्वारे बघणार आहोत की यामध्ये शैक्षणिक पात्रता काय लागेल, तसेच पगार किती मिळेल आणि निवड पद्धती कशा प्रकारे होणार आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याआधी बघा, तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक नवीन भरतीची अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत मिळत राहील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की local bank officer bank of बरोडामध्ये बघा नवीन जे जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता बघा, हे जी फॉर्म भरायची जी डेट आहे चार जुलै दोन हजार पंचवीस की बघा याची जी फॉर्म भरायची डेट आहे ती सुरुवात झालेली आहे फॉर्म भरायला आणि अंतिम दिनांक जर बघितली आपण तर बघा चोवीस जुलै दोन हजार पंचवीस असणार आहे. आता जर बघितलं आपण की शैक्षणिक पात्रताबद्दल तर बघा इथं दे-, देण्यात आलेलं आहे की तुमची शैक्षणिक पात्रता काय असायला हवी आणि शैक्षणिक पात्रता सोबतच तुम्हाला एक्सपिरियन्स किती वर्षाचा पाहिजे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणारच आहे. आता बघा, पोझिशन जर बघितली आपण सर्वात आधी तर लोकल बँक ऑफिसर तुम्हाला इथे दिसून येणार आहे आणि किती ग्रेडनुसार तुम्हाला ज्या पेमेंट दाखवलं जाणार आहे. त्यासोबतच बघा तुम्हाला व्हॅकन्सी जी आहे टोटल दोन हजार पाचशे म्हणजेच की बघा दोन हजार पाचशे वेगवेगळ्या राज्यामध्ये ही जागा निघणार निघालेल्या आहेत. आता यामधील बघा महाराष्ट्रासाठी किती जागा डिवाइड होतात ते पण मी तुम्हाला समोर सांगणारच आहे. आणि एज जर बघितलं आपण तर बघा मिनिमम एज जे आहे यांनी एकवीस वर्ष आणि मॅक्झिमम वर्ष एज जे आहे तुम्हाला तीस वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. आणि काही जे मागासवर्गीय कॅटेगरी आहे जसे की बघा एस सी एस टी जे की दिव्यांग कॅटेगरी आहे त्यांना सूट पण देण्यात आलेली आहे, ते पण मी तुम्हाला समोर सांगणारच आहे. आता सर्वात महत्त्वाचा जर मुद्दा बघितला आपण की एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय लागणार आहे तर बघा यामध्ये सांगण्यात आलेलं आहे graduation in any discipline from a recognized university. बघा यामध्ये तुम्हाला फक्त कोणत्याही शाखेतील पदवी मागितलेली आहे. जर का तुमचं इंजिनिअरिंग झालेलं असेल किंवा बी एस सी बी ए जे काही झालेलं असेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. पण सोबतच तुम्हाला यामध्ये एक अट देण्यात आलेली आहे ते अशी की बघा minimum one year of post qualification experience as an officer in any schedule commercial bank किंवा any regional rural bank as listed in second schedule of Reserve Bank of India only. बघा यामध्ये तुम्हाला एका वर्षाचा एक्सपिरियन्स मागितलेला आहे ऑफिसर म्हणून, जे की तुम्हाला कमर्शियल बँक किंवा ग्रामीण बँकमध्ये तुमचं जर एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता, जे की बघा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या अंडर येतात. आता जर बघितलं यामध्ये समोर काय सांगण्यात आलेलं की experience in N B F C, corporate bank, payment bank, small finance bank किंवा finance will not be considered. बघा जर का तुमचं या बँकेपैकी जर एक्सपिरियन्स असेल तर यामध्ये अलाउ केले गेलेलं नाही आहे. यामध्ये क्लिअरली ते सांगण्यात आलेलं आहे की जे बघा जे ग्रामीण म्हणजे की लोकल बँक आहेत त्यामध्ये जर तुमचा अनुभव असेल तर तुम्ही यासाठी पात्र नसाल. आणि बघा लँग्वेज प्रोफिशियन्सीमध्ये यामध्ये काय देण्यात आलेलं आहे की candidate must be proficient in the local language of the state they are applying for reading, writing, speaking and understanding. बघा तुम्ही ज्या राज्यातून अप्लाय करसाल, जसं की बघा आपण महाराष्ट्रातून अप्लाय करणार आहोत तर आपल्याला मराठी जे भाषा आहे ते बोलता, लिहिता, वाचता सर्व काही यायला हवं, तेव्हाच तुम्ही अप्लाय करू शकता.
आता बघा, खाली काय देण्यात आलेलं आणखी की रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीज बद्दल यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. आता बघा, यामध्ये तुम्हाला details of state wise vacancies and reservation in post, जे की तुम्ही इथं बघू शकता की प्रत्येक राज्यानुसार इथं जे व्हॅकन्सी डिवाइड केल्या गेलेल्या आहेत. आता जर बघितलं आपण महाराष्ट्राबद्दल तर बघा, सहा नंबरला तुम्हाला महाराष्ट्र दिसून येणार आहे. टोटल जे व्हॅकन्सी महाराष्ट्राकरता चारशे पंच्याऐंशी आहेत आणि जे लोकल लँग्वेज आहे महाराष्ट्राची ते बघा मराठी आहे. आणि तुम्हाला इथं टोटल जे आहे कॅटेगरी वाईज पण जागा दिसून येतील. एस सी कॅटेगरीसाठी बहात्तर जागा आहेत, एस टी कॅटेगरी छत्तीस जागा आहेत, ओबीसीसाठी एकशे तीस, ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी अठ्ठेचाळीस, जनरल कॅटेगरीसाठी एकशे नव्वद अशा टोटल करून जर बघितलं तर बघा चारशे पंच्याऐंशी व्हॅकन्सी जे आहे ते महाराष्ट्राकरिता आहेत, जे की लोकल बँक ऑफिसर या पदाकरिता. आता जर बघितलं, ज्यांना कोणाला बँक म्हणजे की बघा बँकेमध्ये काम करायचं असेल त्यांच्यासाठी सुवर्ण संधी निघालेली आहे. प्लस सोबतच तुम्हाला एक वर्षाचा अनुभव लागेल, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता जर बघितलं आपण यामध्ये तर बघा की याची जी निवड प्रक्रिया कशा प्रकारे होणार आहे, एक्झाम कशा प्रकारे दिल्या जाणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला मी देणार आहे. आता बघा, त्याआधी बघा कोणकोणत्या कॅटेगरींना जे आहे एज रिलॅक्सेशन आहे यामध्ये देण्यात आलेलं आहे. शेड्यूल कास्टसाठी बघा पाच वर्षापर्यंत एज रिलॅक्सेशन आहे. शेड्यूल ट्राईब म्हणजेच की एस टी कॅटेगरीसाठी पाच वर्ष आहेत. अदर बॅकवर्ड क्लास म्हणजेच की ओबीसी कॅटेगरीसाठी तीन वर्षाचा एज रिलॅक्सेशन तुम्हाला दिसून येणार आहे. संपूर्ण माहिती तुम्ही इथं बघू शकता. आता बघा, ही जी पीडीएफ आहे संपूर्ण मी माझ्या Telegram दिलेली आहे, त्यावरून तुम्ही संपूर्ण माहिती यावरून बघू शकता. आता जे महत्त्वाचे पॉईंट आहे मी तुम्हाला यामध्ये क्लिअर करून देणार आहे. आणि या पदासाठी जर बघितलं तर बघा यामध्ये एक्सपिरियन्स बद्दल माहिती देण्यात आलेली आहे की पोस्ट मॅन्डेटरी एज्युकेशनल क्वालिफिकेशन म्हणजेच की बघा तुम्हाला जो एक्सपिरियन्स आहे एक वर्षाचा तो असायला हवा, तेव्हाच तुम्ही अप्लाय करा. म्हणजेच की बघा तुमचं जर कोणत्याही शाखेतील पदवी झालेली असेल आणि तुमच्याकडे जर एक वर्षाचा एक्सपिरियन्स असेल जे की रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या अंडर जे बँका येतात त्याच्यानुसार किंवा रुरल म्हणजे ग्रामीण बँकेमध्ये असेल तर तुम्ही यामध्ये अप्लाय करू शकता. आता बघा, यासाठी जर बघितलं तर ॲप्लिकेशन फी पण आहे, जे की बघा आठशे पन्नास रुपये जे आहे तुम्हाला जे general E W S and O B C candidate आहे त्यांना आठशे पन्नास रुपये फी चार्ज आहे. आणि एकशे पंच्याहत्तर रुपये जे आहे S C S T P W D ex serviceman आणि वुमन हे जेवढे तुम्हाला कॅटेगरी दिसून येतील त्यांच्यासाठी बघा एकशे पंच्याहत्तर रुपये फी चार्ज आहे, तुम्ही लक्षात घ्या. त्याच खाली जर बघितलं आपण तर बघा लोकेशन ऑफ पोस्टिंग म्हणजेच की तुमचं जे पोस्टिंग होणार आहे ते कोणत्या इथे होणार आहे संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. आता जर बघितलं आपण पगाराबद्दल तर बघा तुम्हाला सर्वात आधी जर बघितलं तर अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी, तर बघा तशा प्रकारे तुम्हाला वाढत वाढत पगार जो आहे तुमचा पंच्याऐंशी हजार नऊशे वीस पर्यंत जाणार आहे. त्यासोबतच तुमची पोस्ट पण वाढणार आहे. आता बघा सर्वात आधी जर बघितलं आपण यामध्ये बघा तुम्हाला प्रोबेशन पिरियड दिला जाणार आहे जो की बघा बारा मंथ म्हणजेच की एक वर्षाचा असणार आहे. त्यासोबतच बघा तुम्हाला सर्व्हिस बॉन्ड पण द्यावा लागणार आहे जो की तीन वर्षाचा असणार आहे. कारण की बघा भरपूर विद्यार्थी जे आहे ते बँकेमध्ये जॉईन होऊन पण पूर्ण सर्व्हिस करत नाही, म्हणून त्यांनी त्यांच्यासाठी जर बघितलं तर तीन वर्षाचा बॉन्ड अनिवार्य केलेला आहे. आणि जर बघा तीन वर्षाच्या आत जर तुम्ही सोडून गेले तर तुम्हाला पाच लाख रुपये जे तुम्हाला एवढे भरावे लागतील, एवढे तुम्ही लक्षात घ्या. आणि तीन वर्षानंतर जर तुम्ही सोडून गेले तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे जे पैसे भरावे लागतील नाही, एवढे तुम्ही लक्षात घ्या.
त्यानंतर जर बघितलं आपण तर बघा आता आपण जे एक्झामिनेशन आहे म्हणजे की सिलेक्शन प्रोसिजर कशा प्रकारे होणार आहे. तर सर्वात आधी जर बघितलं सिलेक्शन प्रोसेसमध्ये तर बघा तुम्हाला ऑनलाईन टेस्ट, त्यानंतर सायकोमॅट्रिक टेस्ट किंवा तुम्हाला इंटरव्ह्यू या प्रकारे जे आहे ते सामने करावे लागतील या निवड प्रक्रियेसाठी. यामध्ये बघा तुम्हाला आता ऑनलाईन टेस्टबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. तर बघा तुम्हाला चार सेक्शन देण्यात आले येतील. इंग्लिश बेसिक लँग्वेज जर बघितलं, English language, banking knowledge, general economic awareness, reasoning ability and quantitative aptitude, जे की बघा तुम्हाला प्रत्येक क्वेश्चन क्वेश्चन जे बघितलं तर तीस राहतील आणि मार्क्स पण तीस मार्क राहतील. आणि टोटल जर टाइम ड्युरेशन बघितला तुम्ही तर बघा एकशे वीस मिनिट, जे की बघा तुम्हाला दोन घंटेचा टाइम दिला जाणार आहे. आणि जर व्हर्जन बघितलं तर बघा इंग्लिश जे लँग्वेज आहे ते इंग्लिशमध्येच राहणार आहे आणि जे बेसिक नॉलेज जनरल आहे ते तुम्हाला जे महाराष्ट्रासाठी जर बघितलं तर जे लोकल लँग्वेज तुमची असणार आहे त्यामध्ये तुमचा पेपर राहणार आहे. यामध्ये बघा तुम्हाला इथे देण्यात आलेलं आहे test, expect the test of English language will be availability by language English and Hindi. There will be separate timing for every section, जे की बघा तुम्हाला एव्हरी सेक्शनला सेपरेट टायमिंग दिलं जाणार आहे. आता बघा मिनिमम क्वालिफाईंग मार्क्सबद्दल जर बघितलं आपण तर बघा चाळीस टक्के जे आहे तुम्हाला जनरल आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी आणि जे थर्टी फाईव्ह पर्सेंट आहे तुम्हाला जे शेड्यूल कॅटेगरी आहे त्यांच्यासाठी रिझर्व्ह कॅटेगरीसाठी लागणार आहेत. तर बघा संपूर्ण माहिती जी आहे मी तुम्हाला दिलेली आहे, जे की तुम्ही इथं बघू शकता. आता राहिलेली जी माहिती आहे तुम्ही इथे यावरून बघू शकता पी डी एफमध्ये. याची जे पी डी एफची सविस्तर माहिती आहे मी माझ्या Telegram वरती दिलेली आहे. Telegram ची जी लिंक आहे मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही संपूर्ण माहिती बघू शकता. आता बघा तुम्हाला लोकल बँक ऑफिसरचे जे काम आहे आणि रिस्पॉन्सिबिलिटीज काय असणार आहे संपूर्ण माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे, तुम्ही सविस्तर वाचून घेसाल. जर तुम्हाला जॉब करायचाच असेल तर नक्कीच तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. आणि फॉर्म कसा भरायचा आणि फोटोग्राफ सिग्नेचरबद्दल यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे, संपूर्ण माहिती तुम्ही इथून रीड करू शकता. आता बघा तुम्हाला जर बघितलं the list of centre of online examination महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तुम्ही एक्झाम सेंटर कोणकोणते देऊ शकता तर बघा तुम्हाला इथं अहमदनगर, अमरावती, बुल भंडारा, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर अशा प्रकारे टोटल जे तुमचे सेंटर इथं एक्झाम सेंटर देण्यात आलेले आहे, ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता, जे की तुम्ही एक्झाम सेंटर निवडू शकता. संपूर्ण माहिती यामध्ये दिलेली आहे. तर बघा अशा प्रकारची ही आजची माहिती होती. ज्या कोणा विद्यार्थ्यांना या भरतीबद्दल माहिती नसेल त्या विद्यार्थ्यांपर्यंत नक्कीच ही माहिती शेअर करा, जेणेकरून ते अप्लाय करू शकतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा. तर चला भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन भरतीची अपडेट घेऊन. धन्यवाद.